महिला मुलींवर अत्याचाराच्या घटना अतिशय वेदनादायी, पंकजा मुंडेंची संतप्त प्रतिक्रिया. बदलापूरमधील शाळेत दोन चिमुकलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. बदलापूरच्या शाळेत तेरा ऑगस्ट रोजी नर्सरीतील दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाले होते आणि या घटनेचे पडसाद बदलापूरसह संपूर्ण राज्यभरात उमटले. तसेच मागील काही दिवसात महिला आणि मुलींवरील अत्याचाराच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. महिलांवरील वाढत्या अत्याचाराबाबत आता भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. महिला मुलींवर अत्याचार, बलात्कार, हत्या या घटना मनाला अतिशय वेदना देणाऱ्या आहेत. मुलीला जगायचं असतं, तिचे काहीतरी स्वप्न असतात आणि कोणीतरी एक नराधम तिचं स्वप्न पूर्णपणे विस्कटून टाकतो. हे अत्यंत भयानक आहे. या विषयावर कुठेही राजकीय भूमिका व्यक्त करणे हे अत्यंत चुकीचं आहे. महिला मुलींचं जीवन हिरावून घेणाऱ्या नराधमांना चौकामध्ये आणून शिक्षा दिली पाहिजे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तसेच सध्या अनेक विषय फास्ट ट्रॅक कोर्टात गेलेले आहेत, या लोकांवर कारवाई होईल असा मला विश्वास असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
काही राज्यामध्ये महिलांवरील अत्याचार थांबताना दिसत नाहीत. आज पुण्यामध्ये पुन्हा एकदा तरुणीची हत्या करण्यात तिचे पाय, धड कापून तिला नदीत फेकण्यात आले.
हे पहा, मला ना या सगळ्या घटना, आता मी तुम्ही मला हे विचारलं तर त्या सगळ्या घटनांसाठी मी सांगते, या घटनांकडे मला बघायला कसं बघता असं विचारतो पत्रकार, तेव्हा मला प्रश्न पडतो कसं बघायचं ह्या घटनाकडे, कसं बघतं. वेदनादायी घटना आहेत ह्या. फार पीळ पडतो अंतकरणाला की एखाद्या मुलीला जगायचं असतं, तिच्या जीवनामध्ये पुढची स्वप्न असतात आणि कोणीतरी एक नराधम तिची स्वप्न पूर्णपणे विस्कटून तिला नुसतं म्हणजे ती उद्ध्वस्त करत नाही तर तिचं जीवच संपवून टाकतो. हे फार भयानक आहे. या बा-, विषयावर कुठेही राजकीय भूमिका व्यक्त करणं हे मला वाटतं चुकीचं आहे आणि त्यामुळे या भूमिकेमध्ये मी एवढंच सांगेन की अशा नराधमांना जे यांच्या जीवन जगण्याचा अधिकार पूर्णपणे हिरावून घेत आहेत त्यांना असं चौकामध्ये आणून त्यांना शिक्षा दिली पाहिजे. आणि या बिचाऱ्या चिमुकल्या लहान मुली, त्यांना अजून माहितीही नाही की त्या मुली आहेत, स्त्रिया आहेत, अशा मुलींवर अत्याचार होत आहेत, त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे असं मला वाटतं. आणि मला वाटतं की आता फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये बरेचसे विषय हाताळून त्या लोकांवर कारवाई होईल असा विश्वास आहे.
Bureau report, S B N Marathi, Latur.